नवरात्र नऊ दिवस नऊ रंगाच्या साड्या. मी माझ्या आजीला सहज विचारलं, आजी तुझ्या काळात होत्या का गं नऊ दिवस नऊ रंगाच्या साड्या, तुम्ही घालायच्या का अशा? तर आजी सहज हसून म्हणाली, अगं नऊ रंगाच्या साड्या कुठल्या, साध्या दोन साड्याही आमच्या नशिबात नव्हत्या. ठिगळं लावलेल्या साड्या, कुठं डोक्यावर ठिगळ, कुठं मिऱ्यांमध्ये ठिगळ, कुठं मागे ठिगळ, नाहीतर सोपं दोन वेगवेगळ्या फाटलेल्या साड्या फाडून त्याची एक अजून साडी बनवायची आणि तीच वापरायची. साड्या तर आम्हाला फक्त रक्षाबंधनाला नाहीतर भाऊबीजेलाच भेटायच्या. सासरची लोकं कधी हौसाने साडी आम्हाला घेतलीच नाही. आमच्या काळात तर मला आठवतं की गांधीजी म्हणायचे की ज्या देशात माझ्या गरीब लोकांना कपडे घालायला नाही त्या देशात मी सूट बूट इतके कपडे का घालू, म्हणून गांधीजींनी फक्त धोतर आणि पंचा वापरायला सुरू केलं. त्यावेळेस विदेशी कपडे भेटायचे. विदेशी कपडेही खूप महाग होते आणि विदेशी कपड्यांमुळे भारतीय लोकांचा बेरोजगारीचा प्रश्न उभारला होता. त्यामुळे स्वातंत्र्यवीर सावरकरांनी विदेशी कपड्याची होळीसुद्धा प्रसिद्ध आहे. नऊ रंगाच्या साड्या नऊ दिवस आणि भक्ती याचा काही संबंध नसतो. साड्या आत्ता मोठ्या प्रमाणात मिळायला लागल्यात. पहिले आमच्या जमान्यात साड्या नव्हत्याच. ब्लाऊज आता तुम्ही दोन दोन हजाराचे ब्लाऊज घालता, पण आमच्या काळात चोळी होती, तिलाही शंभर ठिगळं पडलेली. दोन दोन तीन तीन वर्ष आम्ही एकच चोळी वापरायची. त्याच्या शिलाईचा खर्चही आम्हाला परवडत नव्हता. नवरात्रीत नऊ दिवस नऊ रंगाच्या साड्या घातल्या म्हणून देवी प्रसन्न होती का नाही हे मला माहीत नाही, कारण सात सा नवरात्री बसायची खरी, पण आम्ही फक्त घट बसवायचो, पूजा करायचो आणि दसरा करायचो. बाकी हे नऊ दिवस गरबा हा गुजरातकडून आलेला ट्रेंड आहे आणि पश्चिम बंगालकडून आत्ता हा मोठ्या प्रमाणात साजरा करतात, त्याबद्दल आनंदच आहे. परंतु ही एक ट्रिक आहे. असं म्हणतात की गुजराती लोकं आहेत ना, त्यांनी साड्या विकण्यासाठी ही गुजराती फॅड आणलेला आहे. नऊ दिवस नऊ रंगाच्या साड्या. बायकांकडे साड्या नसल्या तर बायका जाऊन खरेदी करतात, त्याच्यावरचा ब्लाऊज शिवतात, त्याच्यावरची शिलाई, याच्यावर वारेमाप पैसा खर्च करतात. हे एक फक्त ट्रेंड आहे, एक व्यापाराची.